नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्वात आधी आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 1 जानेवारी 2025. तर आजपासून शासनाने काय बदल केलेला आहे लाडकी बहीण योजनामध्ये आणि काय हे बदल चार जे आहेत, चार बदल आहेत, ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर हे बदल आपणास माहीत असणं अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर सर्व लाडक्या बहिणींनी हे बदल जाणून घ्या, समजून घ्या आणि ज्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे आलेले नाहीत तर अशा बहिणींनी काय करायचं आहे पुढे? अशा बहिणींना तुमचे अर्ज मंजूर आहेत पण तुम्हाला पैसे अजूनपर्यंत आलेले नाहीत, तर तुम्ही आता यापुढे काय केलं पाहिजे तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा पैसे तुमच्या बँक खात्यात येतील. ते आपण अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स याच व्हिडिओमध्ये आहे. त्यासाठी तुम्हाला खाली दिलेल्या लिंकवर टच करा आणि लवकरात लवकर जाऊन सविस्तर मोठा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल आणि सर्व चारही बदल कळतील. So thank you very much.